नमस्कार. बघा बहीण भावांनो, माझा नवरा काय बोलतोय की मी त्याला नीट बोलत नाही, इज्जतीने बोलत नाही, इज्जत देत नाही. बोल आता, काय इज्जत देत नाही मी तुला? हां, इज्जत काय देत नाही?
मी जेवण करत आहे, व्हिडिओ बंद कर.
हा कर ना जेवण, मला माहिती आहे. पण आता बोलत होतास ना तू, जेवण करत होतास, पण जेवण करता करताच बोलत होतास ना, म्हणून म्हटलं व्हिडिओ सुरू करावा. मग आता बोल, मी काय तुला इज्जतीने ब- इज्जत देत नाही, तुला इज्जतीने बोलत नाही, सांग बरं. हां सांग,
बंद कर दे.
बंद कर आता. तू सांग ना. खा बाबा खा, तू आरामशीर खा. मी काय त्याला काही त्रास नाही, काही नाही. मी तुला नाही मुद्दामून करत की तू अं,
तू इज्जतीने बोलत, तू ओरडून बोलते, मला राग येतो मग.
मी वरडून काय बोलते, मी शांत बसलेले असते. तू जेव्हा बोलतो तेव्हा मी वरडते. तू म्हणतो इज्जत देत नाहीस मला, इज्जतीने नीट बोलत नाहीस. आता कशी इज्जत द्यायची तुझी? काय रोज पूजा करू तुझे, रोज काय पाय धुवून पिऊ का पाणी? हां हा बरं, आता तेच राहिले, तेवढीच इज्जत द्यायची राहिली आहे ना.
हा पिझ्झा. हा.
सांग
हे तुझं असं बोलणं उलट.
काय उलटं बोलणं? बरोबर बरोबर बोलले ना.
आता काय बोलले?
तुझी रोज पूजा करते, तुझे रोज पाय धुवून पिते आता.
मग मला हे मग हे असं उलट बोलणं आवडत नाही मला तुझं.
मग याला इज्जत ब- हे म्हणत नाही की इज्जतीने बोलत नाही.
हा मग तेच मला तसं वाटतं, इज्जतीने बोलत नाही.
होय,
हा.
मला वाटलं दुसरं अजून काय असेल. मी आरू तुरं बोलते गेलते ना, ते असेल.
अरे तुरे तुला मी पहिलेपासून सांगितलेलं आहे, मला बोल अरे तुरे, मला काही प्रॉब्लेम नाही. आता लहानपणापासून आपण बोलतोच ना.
हां मग मी तेच म्हणलं ना, तू म्हणलंस की आरू तुरं बोल मला, मला काही प्रॉब्लेम नाही आहे आणि मला पण सवय आहे आणि तुला पण ते ऐकायची सवय आहे.
तुला सवय आहे आता ते लहानपणापासून तर.
म्हणून मला वाटलं की तू म्हणतोस की अं, इज्जत देत नाही, मला ते वाटलं. मग दुसरं अजून कोणतं, कोणची इज्जत देऊ अजून? आता हेच राहिले मग रोज तुझे पाय धुवून प्यायचे.
वाकडं पिते तू, वाकडं बोलते, वाकडं.
वाकडं बोलते त्याला इज्जत म्हणतेत.
हा.
होय, आणि तू बोलते ते काय वाकडं आहे नाही तर काय ते? आता मी म्हणू का मला पण इज्जतीने बोलत नाही, बायको म्हणून थोडी इज्जत कर म्हणून?
काय? मी कधी कधी मस्करी करतो ना तुझी.
हां, आणि मग मी पण मश्करी करत असते ना. सिरियस मी का असते, ज्यावेळेस तुला बोलायला लागलं ना, मग त्यावेळेस माझ्या डोक्याचं एकदम डोक्यात आत गेलं ना माझ्या काय काय तुझ्या गोष्टी बोललेल्या.
मग म्हणून मी काल दारू पिलो होतो, लक्षात ठेव.
मग हा रोज पिझ्झा ना, हा रोज पिझ्झा दारू, लय चांगलं केलं तसं काल काम.
हम्म. हम्म.
आता नशा उतरली. खा आरामशीर खा, तुला म्हणत नाही. तुला वाटण आता खायला बसले ब खायला बसलो आता हिला हिच्या मनात असन की मी खावा नाही, तसंच ताट ठेवून झोपावा, असं तुझ्या मनात असन आहे ना? हां
बंद करते.
नाही, तुला वाटन की आता ही व्हिडिओ काढायला लागली, हिला वाटन की मी उपाशी झोपावा. तसं माझ्या काय नाही, पण तू आता बडबड करत होतास ना जेवता जेवता, म्हणून म्हणलं की जेवण करतानाच चला व्हिडिओ काढावा. मग कळालं का? हां काल किती तमाशा केले ते तुझ्या तुला माहिती आहे का? त्या पोराचे किती आता विसरलास, शुद्ध गेली तर आता शुद्ध तो आता आहेच, विसरलास का काय काय माहीत नाही. विसरला का आहे लक्षात? कालचा तमाशा आहे लक्षात?
कुठला?
दारू गिरू पेलतास, बाहेर गेलतास, मी सगळं फिरून आले, इथं बघितलं तर इथंच तुझं दारच इथं. कुठं गेलतास? इकडल्या साईडला गेलतास का काय माहिती मला.
तू माझ्या मागे किरकिर नको करू ग, मी जेवण करत आहे, बंद करते.
अरे बाळा कर ना मग जेवण, मी तुला नीट बोलते.
कर बंद.
मी तुला आहे ना माया ते म्हणजे माझी सवयच आहे, अरे बाळा बोल बाळा, मी कुणाला पण अशीच बोलते. याला पण आता मन इज्जत देत नाहीस.
तेच तुझं बोलणं आवडत नाही मला.
मग आता बोलू नको, आता माझ्या निघतं तोंडात ना अरे बाळा, तर ते नको बोलू. हां सांग, नाही बोलणार मी कुणाला पण बोलते, मग बहिणीला गिनीला भावाला गिवाला तसंच म्हणत असते, अरे बाळा काही गोष्ट मला काही सांगायची असली नाही, समजून सांगायची असली नाही तर मला पण समजून घ्यायचं असलं तेव्हाच बोलते मी, कळालं ना?
बोल बा.
काय बोलायचं असलं ना तेव्हा म्हणतात. आता तुला कशी म्हणले अरे बाळा कर जेवण, तसं मी माझ्या बहिणीला भावाला बोलते. तुला पण म्हणजे कुणाला पण मी तसं बोलते, माझ्या तोंडात निघतं ती मला सवय आहे. काय काय आणलं असतं तर आता ही म्हण सवय आहे तर मोडून टाक, मोडून टाकू का?
हम्म.
म्हणजे तुला अरे बाळा म्हणलेले आवडत नाही.
हम्म.
अजून काय काय नाही आवडत? ते फोन नंतर बघ, जेवता जेवता पण फोनच असते तुझा. त्या फोनचा तर मला एकदा बंदोबस्त करायचा आहे. फोनचा तर तुझा मी बंदोबस्त करते. सांग अजून,
चार्जिंग लाव जा.
अजून तुला काय काय प पटत नाही ते पण सांग ना गोष्टी. हां परत आज ते क प भन भन करायला लागलास, उद्या अजून तुझ्या मनात काहीतरी प्लॅन करशील, उद्या काय बोलायचा. आत्ताच विचारते, मन भरून काय बोलायचे बोल. हां सांग.
कर ग बंद ते, मला नाही आवडत ते.
येता जाता माझ्या डोक्यात मारत नको जावा, माहिती आहे ना आधीच मला डोक्याचा त्रास आहे आणि तुझ्या ह्या टेन्शनने तर अजून मला त्रास वाढलाय.
माझ्या टेन्शनने कुठल्या,
हे काय रोज असं तमाशा करतो ते टेन्शन. हां त्याने तर एक तर त्रास येते वाढलाय, तर आताच सांगते मी डोक्याला हात नाही लावायचं माझ्या. तुझा दरवेळेस आहे हां तसंच.
आणि तुझ्या टेन्शनमुळं आता दारू प्यायला लागलो ते.
मी कोणतं तुला टेन्शन दिले आत्तापर्यंत? कोणतं टेन्शन दिले? तू जेव्हा बोलतो तेव्हाच मी बोलत असते. आतापर्यंत तुला कोणतं टेन्शन दिले?
आता तरी आता अशा बॉटला आणून ठेवतो एवढ्या खांब्या मोठा मोठा इथं ठेवून आपलं मस्त.
वय आणि मला टेन्शन आलं तर मग मी काय करू?
तू पण पीत जा.
वा
<laughs> मस्करी केला तुला कळत कळत नाही काय?
मग होय आता बरं मश्करी सुचली.
मस्करी करत आहे मी आता.
बोलला निघलं तोंडात ना तू पण पी. आणि मग आता हसतोय मश्करी केली म्हणून, नाही ना? हां
तुला माहित आहे ना मस्करी करत आहे मी.
बरं.
बोल अजून काय काय आवडत नाही सांग पटापटा. हाय कॅमेरा सुरू तर नंतर मग बोलायला नको परत. हाय ते सगळं मी शूट करून घेते, नंतर मग तुला दाखवायला बघ तू हे बोलला होतास ते बोलला होतास.
बोलत जा बाबा, बोलत जा काही पण बस.
इज्जत देत नाही, इज्जत देत नाही, इज्जत देत नाही. हां आल्यापासून म्हण मागापासून बनबनतीच लावली, इज्जत देत नाही, इज्जत देत नाही, इज्जत देत नाही. आता जेवताना पण तेच आव कुजबुज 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 सुरूच आहे. आणि कॅमेरा सुरू केला की मग कुजबुज बंद होती आपस का माहिती का?
अगं मी आता कामावरनं आलो, तुझी किरकिर सुरू झाली, जेवण करत आहे
हा माहिती एक वाजलाय तिथं आहे एक वाजलाय. मी जेव्हा सुदेश मी किरकिर सुरू केली का? किरकिर कोणी सुरू केली ते सांग. येम खरं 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 सांगा, खरं सांग, इमानदारीचं सांग, किरकिर कोणी सुरू केली? मा उगाच परत डोकं फिरू नको मग असं मला राग येतो. खोटं बोला ना मला राग येतो. खरं खरं सांग इमानदारीने. तू जे आहे ना खरं असलं ना मी हो म्हणेन, मी का असं माझं चुकी का असं ना, खरं खरं सांग. कुणी किरकिर करायला सुरुवात केली? कोण म्हणलं इज्जतीत बोलत नाही, इज्जत देत नाही, असं नाही?
मी जेवण करत आहे ते बंद कर.
बरं तू सांग तर इमानदारीने, मला परत राग येऊ नको देऊ हा. नीट सांग, सांग कोण बोललं?
हा मीच बोललो.
आणि मग मला काय म्हणतो मी आता चालू आणि किरकिर करायला लागलीस. तुला काय वाटतं मी तुझी काय यायची वाट बघते आणि किरकिर करायला सुरुवात करते? हां
हम्म.
नीट हा सुदेश, माझ्या संग नीट वाग. माझं आहे ना डोकं आहे ना मग सरकून जातं. असं माझं काही खोटं माझ्यावर आरोप केले ना मग माझं डोकं सरकून जातं, कळालं ना? परत आहे ना मग भन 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 करायची नाही माझ्या मागं, समजलं ना? माणूस जोपर्यंत ऐकते ना तोपर्यंत ऐकते. इज्जत देत नाही, हे देत नाही, ते देत नाही, असं नाही तसं नाही, हे नाही ते नाही, भनभन भनभन करत बसल्या आणि आता बसल्या शांत. आता म्हणतोय आल्यापासून किरकिर तूच करतीस, म्हणजे स्वतःची चुकी आहे आणि मला म्हणायचं किरकिर करती. हां वा रे वा, जरा नीट वाग. मी जशी वागते ना इमानदारीने तसं तू पण इमानदारीने वाग. मला आहे ना राग येतो, खोटं बोललं तर मला राग येतो. आणि ते एक रागाच्या भरात मी बोलले ना मग ते लगेच टोचतं, कळालं ना?
हा.
हा तर नीट भनभन भनभन माया पण मागं लावायची नाही. दिवसभर मी पोराला बघून बघून रडकुंडी येते, कळालं ना? तुला वाटतं तू कामाला जातस म्हणून फक्त मी पोराला बघून थकते. तू ये उद्या आहेस ना घरी, उद्या बघ पोराला मग कळन तुला. उद्या तुझ्याकडेच पोरगं राहणार आहे, कळालं ना? मला राग आणून नको देऊ, चिडचिड आणून नको देऊ मला, कळालं ना? जीव चिडचिड होतं माझं, मग जास्त ऐकून घेते म्हणून जास्तच फायदा उचलू नकोस. आता का तोंड बंद झालं?
काहीच नाही बोलत मी आता, गप्प बसतो.
हा माया मागं मागं भनभन लावायची ना, आताच सांगते.